हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
आणि हिंदूंच्या भावनांच्या विरोधामध्ये Jitendra आव्हाडांसारख्या राष्ट्रवादीच्या एका मंत्र्या माजी मंत्र्यांनी, आमदारांनी अशा पद्धतीने विधान करणं, काल आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून या विषयामध्ये आंदोलन केलं आणि आज आम्ही याची कायदेशीर माहिती घेऊन हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणून गुन्हा दाखल केला विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
ज्या Jitendra आव्हाडांनी हिंदू धर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीरामांबद्दल अनुचित असे उद्गार काढले, मला असं वाटतं की देशभरामध्ये आता प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये बावीस तारखेला विराजमान होत आहेत आणि हिंदूंच्या भावनांच्या विरोधामध्ये Jitendra आव्हाडांसारख्या राष्ट्रवादीच्या एका मंत्र्या माजी मंत्र्यांनी, आमदारांनी अशा पद्धतीने विधान करणं, काल आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून या विषयामध्ये आंदोलन केलं आणि आज आम्ही याची कायदेशीर माहिती घेऊन हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणून गुन्हा दाखल केला विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये. की हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या म्हणून कायद्याने प्रभू श्रीराम हे हिंदूंचं आराध्य दैवत आहे आणि या संदर्भात कायदेशीर गुन्हा दाखल होऊ शकतो. पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा लीगल ॲडवायझरचं ओपिनियन घेतलं. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सुद्धा आमच्या लीगल टीम सोबत या विषयामध्ये चर्चा केली आणि असा गुन्हा दाखल होऊ शकतो हे सिद्ध झाल्यानंतरच त्यांनी गुन्हा दाखल केला. महाराष्ट्रातला पहिला गुन्हा हा Pune शहरामध्ये दाखल झाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.